आता बघा, आपल्याला उदाहरण दिलेलं आहे समलंब चौकोन एबीसीडी मध्ये. हा चौकोन आहे समलंब चौकोन एबीसीडी. या चौकोनामध्ये काय दिलं आहे? बाजू एबी, ही बाजू एबी समांतर बाजू पी क्यू, ही जी मधली रेषा पी क्यू, ही बाजू एबी पी क्यू ला समांतर आहे. तसेच समांतर बाजू डीसी, ही जी खालची रेषा म्हणजे बाजू, चौकोनाची बाजू या बाजूला समांतर आहे. म्हणजे तिन्ही बाजू ज्या आहेत त्या एकामेकाला समांतर आहे. पुढे काय दिलं आहे? जर एपी बरोबर पंधरा, एपी ही ए आणि पी या दोन रेषामधलं अंतर किती आहे? पंधरा. पीडी बरोबर बारा, पीडी बरोबर बारा, क्यूसी बरोबर चौदा, क्यूसी हे क्यूसी बरोबर चौदा, तर बीक्यू काढा. म्हणजे हे बीक्यू आहे ना, हे बीक्यू काढायचं आहे, हे बीक्यूचं अंतर काढायचं आहे. आपल्याला दिलं काय आहे? एपी दिला आहे, पीडी दिला आहे, क्यूसी दिला आहे, तर बीक्यू काढायचं आहे. ठीक आहे, काढायचं कसं? तर अगोदर आपण काय करूया, उदाहरणामध्ये काय माहिती दिली आहे ते आपण लिहूया. काय दिलं आहे? समलंब चौकोन एबीसीडी मध्ये समल समलंब समलंब चौकोन एबीसीडी मध्ये, ठीक आहे, काय दिलं आहे? बाजू एबी समांतर बाजू पी क्यू समांतर बाजू डीसी, हे लिहून टाकायचं. बाजू बाजू एबी समांतर बाजू समांतर बाजू पी क्यू समांतर बाजू समांतर बाजू डीसी. ठीक आहे, तसेच इथे ऍड करायची गरज नाही आहे, परंतु आपण ऍड करू शकतो की ह्या तीन रेषा आहे एबी, पी क्यू आणि डीसी, तसेच एडी आणि बीसी या छेदिका आहे. ठीक आहे, हे वाक्य लिहायची आवश्यकता तर नाहीच आहे. काय एबी, एडी आणि पीडी, पीसी या छेदिका आहे. ठीक आहे, इथे आपण लिहूया आपल्या माहितीसाठी एडी किंवा आपण लिहूया रेख एडी, रेख एडी व रेख कोणती आहे? बीसी, बीसी या छेदिका आहे. म्हणजे ह्या त्या तीन रेषा आहे ना, त्यांना छेदत आहे या दोन रेषा एडी आणि बीसी. म्हणून तीन समांतर रेषा समांतर रेषा आणि आणि त्यांच्या छेदिका या प्रमेयानुसार. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय दिसते, या तीन समांतर रेषा आहे आणि एडी आणि बीसी या त्यांच्या छेदिका आहे. म्हणून एक प्रमेय होतो, म्हणजे गुणधर्म होता, तीन समांतर रेषा आणि त्यांच्या छेदिका. तर या गुणधर्म गुणधर्म आपण बघितला होता आणि त्यानुसार आपल्याला आता सूत्र तयार करायचं आहे. सूत्र तयार कसं करायचं, तर बघा हे जी छेदिका एडी आहे या छेदिकेमुळे काय होत आहे की एपी आणि पीडी हे दोन आंतरछेद इथे तयार होत आहे. इथे पण बीसी मुळे या तीन समांतर रेषाचे बीक्यू आणि क्यूसी हे दोन आंतरछेद तयार होत आहे. आपल्याला काय करायचं आहे की एपी आणि पीडी हे गुणोत्तर घ्यायचं. पहिलं गुणोत्तर आहे आपलं एपी आणि पीडी, एपी आणि पीडी. दुसरं गुणोत्तर काय राहील, बीक्यू आणि क्यूसी, बीक्यू क्यूसी. ठीक आहे, हे दोन गुणोत्तर म्हणजे सूत्र. ठीक आहे, आता आपण काय करायचं, यामध्ये किमती भरायच्या. जे आपल्याला किमती दिलेल्या आहे, एपी एपी दिला किती पंधरा, पंधरा दिलेला आहे, पीडी बारा आहे, हा क्यूसी बीक्यू तर आपल्याला काढायचं आहे, तर बीक्यू जसा तसा आपण लिहूया. ओके, क्यूसी दिलेला आपल्याला चौदा. ठीक आहे, काय केले इथे आपण किमती ह्या दिलेल्या सूत्रामध्ये गुणोत्तरामध्ये आपण किमती भरलेल्या, ज्या आपल्या उदाहरणात दिलेल्या होत्या त्या किमती भरून टाकलेल्या. आता काय करणार, तिरपा गुणाकार करून टाकायचा. पंधरा गुणिला चौदा, पंधरा गुणिला चौदा बरोबर बारा गुणिला बी क्यू, बारा गुणिला बी क्यू. आता काय करायचं, बी क्यू काढायचं आहे, या बाराला या साईडला ना, म्हणजे काय होईल पंधरा गुणिला चौदा भागीला बारा बरोबर इकडे काय राहिलं बी क्यूच राहिला आहे, कारण बी क्यू काढायचं आपल्याला. आता काय करणार या ठिकाणी बघा, आता बघा या बारा मध्ये आणि चौदा मध्ये दोनने भाग जाते आणि या बारा मध्ये आणि पंधरा मध्ये तीनने भाग जाते. आपण काय करूया, या बारा मध्ये आपण भाग देऊया, पंधरा आणि बारा आणि पंधरा भाग देऊया तीनने, तर तीन चौक किती होईल बारा आणि तीना पाची पंधरा. ठीक आहे, आता अजून बघा काय होत आहे, या चार मध्ये आणि चौदा मध्ये दोनने भाग जाते, तर चार मध्ये दोनने किती वेळा भाग जाईल, दोन वेळा, बे दुने चार, बे दुने चार. तसेच चौदा मध्ये दोनने सात वेळा भाग जाईल, बे साती चौदा, बे साती चौदा. काय राहील इथे पाच गुणिला सात, पाच गुणिला सात आणि भागीला दोन. म्हणजे ज्या संख्या मोठ्या होत्या त्या संख्या इथे आपल्या आपण लहान केलेल्या आहे. आता गुणाकार करा, पाच गुणिला सात, पाच सात पस्तीस. ठीक आहे, पाच सात पस्तीस आणि पस्तीस भागीला दोन करा, पस्तीस भागीला दोन म्हणजे पाच गुणिला सात, पाच सात पस्तीस आणि पस्तीस भागीला दोन, पस्तीस भागीला दोन भाग द्या, बे एक बे, तीनातून दोन गेले एक राहिला, पाचला खाली आणलं, अं किती वेळा भाग जाईल, बेसाती चौदा, बेसाती चौदा, हात एक राहिला. आता इथे पॉइंट असतो वर दिला, ठीक आहे, आणि शून्य खाली आणलं, दहा मध्ये दोन भाग द्या, बे पंचे दहा, बे पंचे झाले दहा, हा किती आहे सतरा पॉईंट पाच. तर सतरा पॉईंट पाच काय बी क्यू आहे, बी क्यू बरोबर सतरा पॉईंट पाच. काय आपल्याला दिलेलं आहे काही नाही, काही दिलेलं नाही, म्हणजे या ठिकाणी आपण लिहूया सतरा पॉईंट पाच. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागेल.